Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
माळवाडी मसूरच्या विद्यार्थ्यांनी अनुभवला विज्ञानाचा थरारक प्रवास, वैज्ञानिक मेजवानीचा आनंद लुटला. माळवाडी मसूर, तालुका कराड. विज्ञान म्हणजे केवळ पुस्तकातील संकल्पना नसून तो प्रत्यक्ष अनुभवाचा विषय आहे, हे सिद्ध करून दाखवत श्री धनलक्ष्मी फाउंडेशनच्या Advocate Dadasaheb Chavan Memorial Institute of Science, Malwadi Masur येथील विद्यार्थ्यांनी नुकतीच सातारा येथील रयत सायन्स इनोव्हेशन ॲक्टिव्हिटी सेंटरला शैक्षणिक भेट दिली. या भेटीत विद्यार्थ्यांनी विज्ञानाच्या विविध प्रयोगांचे सखोल निरीक्षण करत त्यामागील तांत्रिक कार्यप्रणाली, सिद्धांत आणि कारणमीमांसा जाणून घेतली. विशेष म्हणजे काही प्रयोग स्वतः हाताळून पाहण्याची संधी मिळाली, ज्यामुळे केवळ ज्ञानात भर पडली नाही, तर त्यांच्या आत्मविश्वासालाही नवे पंख लाभले. विद्यार्थ्यांच्या विशेष आकर्षणाचा विषय ठरला नायट्रोजन शो. या थरारक सादरीकरणाने शाळेतील विज्ञानाची व्याख्याच बदलून टाकली. प्रयोगांच्या प्रकाशझोतात उभ्या असलेल्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यांमध्ये वैज्ञानिक कुतूहल आणि आनंद स्पष्ट दिसत होता. ही शैक्षणिक भेट संस्थेने दहावी परीक्षेनंतर ब्रिज कोर्स अंतर्गत आयोजित केली होती. परिसरातील सुमारे एकशे वीस विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी होत विज्ञानाशी मैत्री केली. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री दिलीप भाऊ चव्हाण, सचिव श्री अमित चव्हाण, कॅम्पस डायरेक्टर प्राचार्य श्री विक्रम शिंदे व प्राचार्य डॉक्टर ए साळुंके यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.